कायम तयार असतो, तुम्ही फक्त सुरू करा.
ते मग मला ते वाईट. हा बोल स्वप्नील.
शेवटचे आठ दिवस बाकी राहिले आहेत प्रचाराची रणधुमाळी, तुम्ही विदर्भ दौरा करताय, पुन्हा राज्यभरात फिरताय, काय सांगाल?
थांब थांब थांब.
असं आहे की माझा विदर्भाचा दौरा झाला, माझा कोकणचा दौरा सुरू आहे. उद्या मी रत्नागिरीमध्ये सुद्धा आहे. परवांच्या दिवशी सातारा, नंतर सांगली, कोल्हापूर या ठिकाणी मी जाणार आहे. परंतु एकंदरीत जर चित्र तुम्ही बघितलं तर या ठिकाणचं जे आत्ताचं चित्र आहे की संपूर्ण महाविकास आघाडीला ज्या पद्धतीचं समर्थन मिळतंय, पाठिंबा मिळतोय, तरुणांच्यामध्ये ज्या पद्धतीनं जोश आहे, लोकांच्या मनामध्ये महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं गद्दारी करून पक्ष फोडले त्याबद्दल जो संताप आहे, चीड आहे, ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिसते आणि महाराष्ट्राची संपूर्ण ही एक मनाची तयारी झालेली आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये यावेळेला महाविकास आघाडीचं सरकार आणायचं.
सर, विदर्भामध्ये राजेंद्र मुळीक यांच्यावरती जी पक्षाने कारवाई केली, काँग्रेस पक्षाने, ही फक्त दाखवण्यापुरती केली का? कारण सुनील केदार हे त्यांच्या प्रचारासाठी जात आहेत.
असं आहे की माझ्याकडे जो मी दुःखी आहे, मी जाहीरपणे बोलतो, मी दुःखी आहे. माझ्याकडे ज्या अठ्ठावीस विदर्भ पूर्व विदर्भातल्या जागा ज्या माझ्या कामाकरता होत्या त्यातल्या दहा जागा तरी मला मिळायलाच पाहिजे होत्या, परंतु माझ्या पक्षानंच दुर्दैवानं फक्त एकच जागा घेतली आणि त्याही जागेवर काँग्रेसने बंडखोरी केली. काँग्रेसचे अधिकृत लोक बंडखोरी करतायत. मी स्वतःहून त्या संदर्भात तक्रार केली आणि म्हणून आपण आपली लोकसभेची निवडून आलेली जागा रामटेकची ही काँग्रेसला दिली. पूर्व विदर्भामध्ये एकही जागा माझ्या पक्षाने घेतली नाही. अठ्ठावीस जागांपैकी फक्त एक जागा घेतली आणि त्या ठिकाणी तिथले काँग्रेसचे नेते सुनील केदार असतील, निवडून आलेले खासदार बबलू बर्वे असतील, ही सगळी मंडळी अपक्षाच्या व्यासपीठावर सातत्यानं जात आहेत.
आमरे
त्यामुळं काँग्रेसनी केवळ आणि केवळ राजेंद्र मुळकना काढण्याचं नाटकच केलेलं आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
सर, उद्धव ठाकरेंची बॅग आज पुन्हा एकदा चेक करण्यात आलेली आहे.
मी सांगितलं ना की उद्धव साहेबांची बॅग काल यवतमाळमध्ये चेक झाली, आज लातूरमध्ये चेक झाली.
दोनदा चेक केलं मगाशी.
मी एवढंच सांगतो की हे जे काय चाललंय ते केंद्रीय तपास यंत्रणांच्या माध्यमातून किंवा त्याचा वापर करून ज्या पद्धतीनं लोकांच्या वेगवेगळ्या प्रकारे चौकशा लावल्या गेल्या आणि सरकारं बनवली गेली भाजपाकडून, आज उद्धव साहेबांची बॅग तपासली. माझी खात्री आहे की या महाराष्ट्रातल्या साडेबारा तेरा कोटी जनतेच्या स्वाभिमानाला यांनी हात घातलाय. उद्धव ठाकरेंची केवळ बॅग उघडून बघितली नाही. अरे भ्रष्टाचार तुम्ही करणार, पन्नास खोके घेऊन तुम्ही सुरतला जाणार, तुम्ही गुवाहाटीला जाणार, तुम्ही गोव्याला जाणार, तुम्ही मुंबईतून सरकार पाडणार आणि बॅगा कोणाच्या तपासता? उद्धव ठाकरेंच्या. पण उद्धव ठाकरेंची बॅग उघडली असं वाटतंय त्यांना, पण संपूर्ण महाराष्ट्रातल्या साडेबारा तेरा कोटी जनतेचं मन त्यांनी उघडलंय आणि त्या मनामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेच लोकांना दिसतायत हे त्यांना अनुभवायला आलं.
सदाभाऊ खोत सदाभाऊ खोत यांनी सदाभाऊ खोत यांनी पवार साहेबांवरती केलेली टीका आहे, त्यावरती काय?
कटेंगे कटेंगे और बटेंगे.
असं आहे की सदाभाऊ खोत हे एक निम एक माणूस आहे, पण भाजपाच्या व्याचा वाचाळ वीरांची यादी काढा. वाचाळ वीरांची, भाजपाचे व्या वाचाळ वीर लोकांना तत्वज्ञान सांगतात, नीतिमत्तेच्या गोष्टी सांगतात, सभ्यतेच्या गोष्टी बोलतात की कुणीही असं वेडवाकडं बोलू नये. आणि आपल्या वेडवाकडं बोललेल्या लोकांना कधी त्यांनी थांबवलंय का? त्यांनी सावरलंय का? त्यांनी का कधी कारवाई केली का? आणि म्हणून भाजपाची विरोधी पक्षाच्या माणसाचं वय बघायचं नाही, त्याचा अधिकार बघायचा नाही, त्याचा मान सन्मान ठेवायचा नाही, त्याचा सातत्यातनं अपमान करायचा, ही भाजपाची संस्कृती झालेली आहे.
एकनाथ शिंदेचा ताफा एका व्यक्तीने अडवला होता आणि तो व्यक्ती आता उ- उद्धव ठाकरे गटात त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि गद्दार अशी घोषणा त्यांनी दिलेली आहे ताफा थांबवून.
नाही, ठीक आहे, मला ही वस्तू माहीत नाही, मी काय बघितलं नाही, पण तुम्ही म्हणता तसं खरोखर झालं असेल तर त्या धाडशी
स्वप्नील,
आता लेटेस्ट.
वीराला धाडशी वीराला माझा सलाम आहे.
राज्यामध्ये येऊन कटेंगे और बटेंगे बोलले योगी आदित्यनाथ जे आले होते, त्यांनी कटेंगे और
कटेंगे तो बटेंगे.
याच वक्तव्यावरून अजित पवारांनी आज घुमजाव केला.
बटेंगे
ते म्हणाले.
असं आहे की योगी आदित्यनाथ कटेंगे आपले ब बटेंगे तो क कटेंगे बटेंगे तो कटेंगे असं नाही, बटेंगे तो कटेंगे असं योगी आदित्यनाथ बोलले.
और कटेंगे कटेंगे बटेंगे बटेंगे तो कटेंगे.
त्याच्या अगोदर पुण्याला ज्या वेळेला सभा झाली त्यावेळेला देशाचे गृहमंत्री काय बोलले? त्यांनी पण हीच भाषा वापरली. त्याच सभेमध्ये राज्याचे गृहमंत्री काय बोलले? रस्त्यावर उतरून एकेकाला ठोकून काढा. याचा अर्थ या देशाच्या गृहमंत्र्यांच्या हातामध्ये आणि राज्याच्या गृहमंत्र्याच्या हातामध्ये सर्वसामान्य माणसाच्या जीविताची आता रक्षण करण्याची ताकद राहिलेली नाही. भय निर्माण करायचं, भीती निर्माण करायची, पण हा महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्र कोणाच्या बापाला घाबरणार नाही एवढंच सांगतो.
अजित पवारजी केला तो घेतला.
Okay, thank you.